एक मुलगा आणि एक मुलगी दोघेसुद्धा एकमेकांवर जीवापाड प्रेम करत असतात. दोघांनासुद्धा एकमेकांशिवाय जरासुद्धा राहत नसतं. आयुष्यभर एकत्र राहण्याची, एकमेकांना साथ देण्याची एकमेकांना त्यांनी वचने दिलेली असतात. सगळ्यांच्या नजरा चुकवत ते दररोज एकमेकांना भेटत असायचे. दोघांनी सुद्धा ठरवलं होतं की जेव्हा आपण स्वतःच्या पायावर उभे राहू तेव्हाच लग्न करू. दोघेसुद्धा स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घेत असतात. एक दिवस तिचा भाऊ खूप आजारी असतो. कितीतरी हॉस्पिटलमध्ये ते दाखवतात, पण तो काही केल्या बराच होत नाही. भावावर चांगले उपचार करण्यासाठी त्यांच्याकडे एवढे पैसेसुद्धा नसतात. एक दिवस ते एका हॉस्पिटलमध्ये जातात तेव्हा डॉक्टर तिच्या भावाला चेक करतात आणि बाहेर येतात. त्यावेळेस ती एका अपंग मुलग्याला मदत करत आहे हे बघून त्या डॉक्टरांना खूप आवडतं. ती दिसायला सुद्धा खूप सुंदर असते. डॉक्टर तिला बघता क्षणी तिच्या प्रेमात पडतात. तिच्या वडिलांशी डॉक्टर बोलतात की तुमची मुलगी खूप सुंदर आहे, तिला लोकांना मदत करायला सुद्धा खूप आवडते, तिच्या वागण्यातूनच दिसत आहे. मला तुमच्या मुलगीशी लग्न करायचं आहे, मी तुमच्या मुलग्यावर मोफत उपचार करेल. तिचे वडीलसुद्धा या लग्नासाठी होकार देतात, कारण मुलग्यावर उपचार होणे तेवढेच गरजेचे असतात आणि मुलगीसुद्धा लग्नाची झालेली असते. जेव्हा ही गोष्ट तिला समजते तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला समजत नाही की आता या लग्नाला नकार कसा देऊ. नकार जर दिला तर भावावर उपचार होणार नाहीत. तिला समजत नाही की त्याला आता कसं सांगू की माझं डॉक्टरसोबत लग्न ठरलं आहे. जेव्हा जेव्हा त्याचा तिला फोन यायचा त्यावेळेस ती सांगण्याचा खूप प्रयत्न करते, पण तिला शब्दच फुटत नाहीत. ती एक संधीसुद्धा शोधत असते की काही करून डॉक्टरांसोबत भांडण करून हे लग्न मोडायचं. पण डॉक्टर खूप काळजी घ्यायचे, त्यामुळे तिला संधी मिळतच नाही. बघता बघता सगळीकडे बातमी पसरते की तिचा होणारा नवरा डॉक्टर आहे आणि तोच तिच्या भावावर उपचार करणार आहे. ही बातमी त्याच्याजवळ जाते तेव्हा तो तिला एक चिठ्ठी लिहितो. त्या चिठ्ठीमध्ये त्याने लिहिलेलं असतं की तुझ्या भावाच्या उपचारासाठी तुला हे लग्न करावेच लागेल. तू माझी काळजी करू नकोस, मी खूप खुश आहे. तू सुद्धा तुझ्या आयुष्यात खूप खुश राहा. कोणत्याच गोष्टीची काळजी करू नको, स्वतःची काळजी घे. बऱ्याच ठिकाणी डोळ्यातलं पाणी पडल्यामुळे अक्षर पुसट झाली होती. त्यामुळे तिला समजलं की त्याने रडत रडत ही चिठ्ठी लिहिलेली आहे. आज संध्याकाळी शेवटचे एकदा भेट मला, तुला डोळे भरून बघायचे आहे.
दोघे पण संध्याकाळी नेहमीच्या ठिकाणी भेटतात तेव्हा ते एकमेकांना घट्ट मिठी मारून खूप रडतात. तो तिला समजावून सांगतो की प्लीज तुला हे आता लग्न करावे लागेल, परिस्थितीच अशी आहे की आपल्या दोघांना दूर व्हावंच लागेल. बराच वेळ तो तिला समजावून सांगितल्यानंतर ती त्याचं ऐकते आणि दोघेसुद्धा घरी निघून जातात. बघता बघता लग्नाचा दिवस येतो. खूप थाटामाटात डॉक्टर आणि तिचं लग्न होतं. जेव्हा तिचं लग्न चालू असतं त्यावेळेस तो मांडवात एका ठिकाणी उभे राहून रडत रडत तिला बघत होता. तिला इशारा करून सांगतो की रडू नकोस, स्वतःची काळजी घे. जेव्हा डॉक्टर आणि तिची संध्याकाळी वरात निघते त्याच वेळेस दुसऱ्या साईडला त्याची अंत्ययात्रा निघते. ती लग्न करून सासरी जात असते तर दुसऱ्या साईडला त्याची अंत्ययात्रा स्मशानात जात असते. वरात झाल्यानंतर तिचा गृहप्रवेश होतो तर दुसरीकडे त्याच्यावर स्मशानात अंत्यसंस्कार होतात. त्याच्या आयुष्याची कहाणी ही तिथेच संपते आणि तिच्या आयुष्याची कहाणी नव्याने सुरू होते. कधी कधी आपण एखाद्यावर मनापासून प्रेम करतो तेव्हा ती व्यक्ती आयुष्यभर आपल्या सोबत राहीलच असं नाही. बऱ्याच वेळा परिस्थिती अशी येते की नाईलाजास्तव दुरावा सहन करावाच लागतो. मनात कितीही असलं तरी त्या व्यक्तीशी आपण बोलूसुद्धा शकत नाही. प्रेम ही एक अशी गोष्ट आहे जी बऱ्याच जणांना एकत्रसुद्धा आणते आणि बऱ्याच जणांच्या मध्ये दुरावासुद्धा निर्माण करते. आशा करते की मित्रांनो तुम्हाला आजची ही कहाणी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.